सर्वप्रथम आपले सर्वांचे स्मार्ट अकॅडमीतर्फे मनापासून स्वागत. आज आपले कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब त्यांच्या व्यस्त कामातून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले, त्यांचे स्मार्ट अकॅडमीतर्फे स्वागत आणि आभार. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी एक विशेष दिवस आहे, कारण तुम्ही आत्ताच होऊ घातलेल्या ज्या 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षा तुम्ही दिल्या त्यामध्ये तुम्हाला यश मिळेलच, तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेलच. पण लक्षात ठेवा का यश हा एक नवीन आरंभ आहे. तुम्हाला आता पुढील आयुष्याच्या नवीन क्षणांमध्ये प्रवेश करायचा आहे. तुमचं भविष्य तुमच्या पुढील निर्णयावर आधारित आहे. तुमचं ध्येय काय, तुम्हाला पुढे पोचायचं आहे, काय करायचं आहे, असे प्रश्न आपल्या विद्यार्थी मित्रांना आणि पालकांना पडतात. त्याच प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी आज आपण प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक विजय नवले सर यांना आपण आमंत्रित केलं आहे, त्यांचेही मी स्वागत करतो. तसेच व्यासपीठावर बसलेले माझे गुरुवर्य का ज्यांच्या हाताखाली मी शिकलो ते म्हणजे आमचे दातीर सर, त्यांचेही मी स्वागत करतो. आज आपले धडाडीचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अक्षयजी आबाळे आणि वैद्य साहेब यांचंही मी स्मार्ट अकॅडमीतर्फे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज प्रथमच अकोल्यामध्ये 6 युनिव्हर्सिटी आपल्याला मार्ग दाखवण्यासाठी, नवीन करिअरच्या दिशा दाखवण्यासाठी आपल्या इथे आलेल्या आहेत. त्या विद्यापीठांचे, त्या युनिव्हर्सिटीचे आणि त्या प्रतिनिधींचे मी इथे स्वागत करतो. त्या विद्यापीठांमध्ये Sanjeevani university, MIT World Peace University, Amity University, Universal AI University, Parul University, Flame University या युनिव्हर्सिटी आणि त्यांच्या प्रतिनिधींचे मी स्वागत करतो. कार्यक्रमाला सुरुवात करताना पहिल्यांदा ह्या स्मार्ट अकॅडमीचा प्रवास कसा झाला हे मी तुम्हाला सांगतो. BScपर्यंतचं शिक्षण माझं अकोला विद्यालयातच झालं. BSc झाल्यानंतर मी वाडिया कॉलेजमध्ये मास्टर डिग्री घेतली आणि मास्टर डिग्री घेतल्यानंतर 3 वर्ष NCLमध्ये रिसर्च असोसिएट म्हणून मी काम बघितलं. ते करत असतानाच एक इंटरव्ह्यू दिला कॉलेजमध्ये आणि भारतातल्या, महाराष्ट्रातल्या नव्हे तर भारतातल्या टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये माझं लेक्चरर म्हणून सिलेक्शन झालं. ते म्हणजे PICT, Pune Institute of Computer Technology. तिथे 3 वर्ष काम केल्यानंतर मी VIT सारख्या नामांत कॉलेजमध्ये विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये अधिव्याख्याता म्हणून काम केलं. जवळपास 5 वर्ष काम केल्यानंतर मी सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये HOD म्हणून 4 वर्ष काम केलं आणि 2016मध्ये मी माझ्या कामाचं रिझाईन देऊन मी अकोल्यात आलो. अकोल्यात येताना माझे आजोबा, माझी आई, माझी बायको यांनी मला खूप साथ दिली की तू काहीतरी जॉब सोडून काहीतरी वेगळ्या गोष्टी करणार आहात आणि त्यांच्या पाठिंब्याने मी आज इथपर्यंत पोहोचलो. 2016मध्ये स्मार्ट अकॅडमी मी चालू केली. 2016मध्ये स्मार्ट अकॅडमी चालू केला नाही, माझे पहिले जे स्टुडंट आहेत 2016-17चे, त्यामध्ये शिंदे सरांची आमची क्षितिजा असेल, तिने आर्किटेक्चर इंजिनिअरिंग आणि MBA करून आता ती एका MNC कंपनीमध्ये काम करते. त्याच्यानंतर आमची शेनकर सरांची श्रेया असेल, तिने कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केलं, MBA केलं, आता MNCमध्ये ती पण काम करते. किरण पवार असेल, या सगळ्या विद्यार्थी आज एक चांगल्या कंपनीमध्ये काम करतात. त्याचबरोबर आमची गौरवी असेल, गौरवी वाकचौर असेल, ती पण एका चांगल्या कंपनीमध्ये काम करते. 2018मध्ये आपल्या स्मार्ट अकॅडमीचे एक रिझल्ट हे एकदम बघण्यासारखे होते. त्यामध्ये ऋतुजा वाकचौरेंनी फिजिक्समध्ये 100पैकी 100 गुण मिळवले होते आणि तुम्हाला कल्पना असेल का आज फिजिक्समध्ये 100पैकी 100 गुण मिळवलेला अजूनपर्यंत 2018 नंतर रेकॉर्ड तर ब्रेक करू शकत नाही, पण तिच्यापर्यंत अजून कोणी पोचलं नाही. तिने PICTमध्ये इंजिनिअरिंग केलं आणि आता एका छानशा MNC कंपनीमध्ये ती आता जॉब करते. त्याच बॅचची माझी आमदार साहेब अनुजा बाळासाहेब आवारी ही मुलगी VITमधनं सिव्हिल इंजिनिअरिंग करून तिने आता MSला फॉरेनमध्ये ॲडमिशन घेतलं आहे. आता ह्या वर्षी तिचा MS पण कंप्लीट होईल. त्याचबरोबर आपली कल्याणी वैद्य आहे, तिने ITमध्ये इंजिनिअरिंग केलं आणि आता ती MS Michigan युनिव्हर्सिटीमध्ये, मिशिगन स्टेटमध्ये ती काय करते, MS करते. मध्यंतरी जो दोन वर्षाचा काळ आपल्यासाठी फार भयानक होता, आता कोरोनाचा काळ, त्या 2 वर्षाच्या काळामध्ये आपले क्लासेस आपल्याला बंद ठेवावं लागले आणि परत नवीन उमेद घेऊन आम्ही क्लास 2024मध्ये परत 22-23मध्ये चालू केले आणि 23मधले सुद्धा रिझल्ट म्हणजे एकदम वाखाणण्यासारखे आहेत, बघण्यासारखे आहेत की 2023मध्ये आपले जवळपास 20 विद्यार्थी हे 80%च्या पुढे मार्क्स मिळून पास झाले. 2024मध्ये आपल्या ज्या विद्यार्थी 2024मध्ये CET सारख्या स्पर्धा परीक्षेसाठी, जी परीक्षा 11वी 12वीनंतर स्पर्धा परीक्षा असतात, ज्या मेडिकलसाठी किंवा इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घ्यायचे असतात, त्या स्पर्धा परीक्षांचा आमची अकॅडमी ही अभ्यास करून घेते. आमचं वेगळं पण असं आहे की आम्ही फक्त 11वी 12वीचा सिलेबस शिकवत नाही आहे, तर 11वी आणि 12वीच्या सिलेबसबरोबर ह्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत, जशा JEE असेल, नीट असेल, CET असेल, यांचा अभ्यास आम्ही करून घेतो. आणि त्याचंच यश 2024मध्ये आम्हाला मिळालं. जवळपास आमचे 25 विद्यार्थी हे 88 पर्सेंटाईलपेक्षा जास्त मार्क मिळून विशेष प्रावीण्यासह पास झाले आणि चांगल्या चांगल्या कॉलेजेसमध्ये त्यांना ॲडमिशन मिळालं. त्याच 2023मध्ये जवळपास आमच्या 4 विद्यार्थिनी आहे सर का ज्यांना गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. तोच रिझल्ट 2024मध्ये एकदम बघण्यासारखा असा मिळाला की आमची विद्यार्थिनी प्रगती रुकारी हिला sir government college of engineering COP ह्या कॉलेजमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन मिळालं आणि ती आपल्या तालुक्यामध्ये ए ग्रुपमध्ये म्हणजे इंजिनिअरिंगच्या ग्रुपमध्ये 98.8 पर्सेंटाईल मार्क्स मिळून पहिली आली. मला सांगायला नक्कीच आनंद होतोय की आत्तापर्यंतच्या अख्ख्या 8 वर्षाच्या काळामध्ये आमची अकॅडमी जी आहे, स्मार्ट अकॅडमी जी आहे, यांनी आत्तापर्यंत तालुक्यातले हे टॉपर्सच घडवले आहे. त्याचबरोबर चांगल्या VIT सारख्या चांगल्या नामवंत पुण्याच्या कॉलेजमध्ये आमचे आज 4 विद्यार्थी शिकत आहेत. त्यामध्ये आमची सिद्धिनय असेल, यश माने असेल, वेदांत कासार असेल, सार्थक असेल, यांना VITमध्ये ॲडमिशन मिळाले सर. अजून आमची कमिन्समध्ये आमची स्वरा आहे, स्वरा पराड, तिलासुद्धा कमिन्समध्ये ॲडमिशन मिळालं मागच्या वर्षी. आणि 2024चे रिझल्ट बघितल्यानंतर आपल्याला नक्कीच हे येईल की 2025मध्ये जानेवारीमध्ये जी JEEची एक्झाम झाली त्यामध्ये सुद्धा आमच्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी akole तालुक्यात टॉप केला आहे. त्यामध्ये आमचा पहिला जो मुलगा आला आहे तो म्हणजे आशिष पावबाके, त्याला 89.50 पर्सेंटाईल एवढे मार्क्स मिळाले. दुसरा आमचा साहिल देशमुख, त्याला 88.5 मार्क्स मिळाले. तिसरा आमचा सिद्धेश खतोडे, त्याला 83 पर्सेंटाईल मार्क्स मिळाले. आणि आता दुसरी एक परीक्षा होऊ घातली आहे, JEEचा जो सेकंड अटेम्प्ट आहे एप्रिलमध्ये आहे आणि आम्हाला 100% खात्री आहे का हे मुलं 95% 95 पर्सेंटाईलच्या पुढे 100% जातील, कारण ज्या चुका त्यांनी मागच्या एक्झाममध्ये केल्या त्या चुका परत त्यांच्या होणार नाही आणि त्यांचे मार्क्स 100% वाढतील.
आणि हे जे रिझल्ट आहे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्यात त्या स्मार्ट अकॅडमीच्या एका सर, आमची जी सिस्टीम आहे या सिस्टीममध्ये रोज 1.5 तासाचे 4 विषयांचे लेक्चर्स होतात. ते लेक्चर झाल्यानंतर 7:30 ते 2:30 वाजेपर्यंत ते लेक्चर होतात. लेक्चर झाल्यानंतर आम्ही प्रॅक्टिस सेशन, रेग्युलर थेरीचे एक्झाम घेतो. प्रत्येक शनिवारी आमची थेरीची एक्झाम असते. थेरीची एक्झाम झाली त्यानंतर प्रत्येक 15 दिवसांनी मॉक टेस्ट असते. मॉक टेस्ट ह्या कशासाठी असतात तर ह्या फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी देण्यासाठी, कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी असतात. आम्ही कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास हा शेवटच्या महिना किंवा 2 महिने न करता आम्ही पूर्ण 2 वर्ष अभ्यास करतो. आणि त्या 2 वर्ष अभ्यास केल्यामुळेच हे जे रिझल्ट आपल्या पुढे आम्हाला मांडता आले ते आम्हाला मिळाले. आमच्याकडे एक प्रशस्त लायब्ररी आहे, डिजिटल क्लासरूम आहे. म्हणजे अकोल्यात पहिल्यांदा 3 वर्षापूर्वी आम्ही हा डिजिटल क्लासरूम तयार केला. आणि त्या डिजिटल क्लासरूममध्ये एकच फायदा होतो की आपल्याला एका मिनिटात नाही काही सेकंदात आपल्याला पाहिजे ती माहिती जगाच्या कानाकोपऱ्यातनं आपल्याला इथे अकोल्यात आणता येते. आणि ते फक्त शक्य झालं म्हणजे त्या डिजिटल क्लासरूममध्ये. आज आमच्या कोचिंगचे जे वेगळेपण आहे, हे वेगळेपण असं आहे की आम्ही फक्त शिकवत नाही, आम्ही फक्त थेरी शिकवत नाही, तर त्या थेरीबरोबर प्रॅक्टिकलचंही ज्ञान देतो. आमच्याकडे सुशक्त अशी प्रॅक्टिकल लॅब आहे, मुलं प्रॅक्टिकल करतात आणि प्रॅक्टिकल बरोबर थेरी आणि कॉम्पिटेटिव्हचा स्टडी, आणि त्यामुळे आपले मुलं हे अकॅडमीचे मुलं हे तालुक्यात प्रथम येतात. आणि या गोष्टी ज्या शक्य झाल्यात, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे हे सगळ्या गोष्टी आम्ही ज्या करतो या सिस्टीमचा जो बॅकबोन आहे ते म्हणजे माझे सहकारी शिक्षक आहे सर. आज आमची जवळपास 10 ते 12 जणांची टीम आहे सर. आणि याच्यात कोणी मोरक्या नाही सर, सगळे मनापासून सगळे काम करतात, एक टीम वर्क आहे. आणि आपल्याला माहिती आहे एकजुटीचं आपण जर काम केलं तर 100% आपल्याला यश हे मिळतंच. हे आमचे 10 शिक्षक मनापासनं एकदम जीव घालून सकाळपासनं संध्याकाळपर्यंत या मुलांचा अभ्यास घेतात सर. आणि तोच आमच्या ह्या सिस्टीमचा कणा आहे. मी शेवटी जाता जाता एकच गोष्ट सांगेन, शिक्षण ही तुमच्या यशाची पहिली पायरी आहे आणि मेहनत ही त्यावर चढण्याचा मार्ग. तुम्ही शिकत राहा, पुढे जात राहा, यश नक्की तुम्हाला मिळेल. जाता जाता मी विद्यार्थी आणि पालकांना आवाहन करेल की तुमच्या विद्यार्थ्यांना जर स्मार्ट बनवायचं असेल तर एकदा तुम्ही स्मार्ट अकॅडमीची पायरी चढा, मग तुमचे विद्यार्थी 100% स्मार्ट बनतील. ही ग्वाही, हे आश्वासन मी स्मार्ट अकॅडमी आणि आमच्या टीमकडे देतो. Thank you very much.
Sai दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.